छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकल कॉलेज ते यशवंतराव चव्हाण चौक या रस्त्यावरील अतिक्रमणधारक जे बसलेत त्यांना मी 28 डिसेंबर या रोजी नोटीस दिल्या आले आहे की त्यांनी त्यांचे अतिक्रमण काढून घ्यावे. रस्त्याच्या मध्यापासून 50 फुटापर्यंतचे अतिक्रमण काढून घ्यावे यावे आणि या अतिक्रमणाची तारीख ही 13 ते 14 या 2 दिवसामध्ये काढण्याची मोहीम सार्वजनिक बांधकाम विभागाने ठेवलेली आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी या मोहिमेस सहकार्य करावे व शहरात असणारी जी वाहतूक कोंडी आहे ती कशी संपुष्टात येईल हे अतिक्रमण पूर्ण झाल्यास यासाठी पूर्ण सहकार्य करावे.
बरं, आता हे जे अतिक्रमण आपण काढणार आहोत तर याच्या संदर्भातलं जे नियोजन आहे ते कशा पद्धतीनं आहे? पोलीस बंदोबस्ताच्या संदर्भात, आपलं प्रशासकीय कार्यालयाच्या संदर्भात कसं त्याचं नियोजन आहे?
या संदर्भात आम्ही महसूल विभाग, नगर प्रशासन आणि पोलीस बंदोबस्तासाठी आम्ही या संदर्भात पोलीस प्रशासनास कळवले आहे. ते 13 ते 14 तारीख या दरम्यान मिळणार आहे. पोलिसांचं देखील सहकार्य आहे. नागरिकांनी देखील या मोहिमेस सहकार्य करावे, जेणेकरून हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी निघून जाईल.
बरं, आता या संदर्भामध्ये दुसरा एक विषय असा होता याला लागूनच की आता आपण जे इकडे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते यशवंत आपला भगवान बाबा चौक हा जो रस्ता आहे त्या ठिकाणी सुद्धा काही अतिक्रमण बसलेले आहेत नाल्यावरती, मग त्याच्या संदर्भात आपलं काही नियोजन आहे का?
येस, ते देखील काढले जाणार आहे. जे हे टेम्पररी अतिक्रमण बसलेले आहेत, जे हा जो रस्ता आहे भगवान बाबा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते यशवंतराव चव्हाण चौक या रस्त्याचे अतिक्रमण मागे काढण्यात आले होते. त्या नालीवर जे टेम्पररी स्ट्रक्चर बसलेले आहेत ते देखील काढून घेण्यात येण्यात आले.